बीडमधील सरपंचाचा दिवसाढवळ्या खून झाला. संविधानाची विटंबना झाल्यामुळं परभणी जिल्हा पेटला. तुम्ही मराठी माणसं घाणेरडे असता असं म्हणत परप्रांतीयांकडून मराठी माणसाला करण्यात आलेली बेदम मारहाण. एकाच महिन्यात घडलेल्या या तीन घटना. फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासून या तीन घडामोडींनी महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण ढवळून निघालं. दहशतीचं वातावरण पसरल्याचा विरोधकांकडून आरोप झाला. कायदा आणि सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण झाला. परभणी आणि बीड कमी होतं की काय म्हणून कल्याणमधील मारहाणीमुळं फडणवीस सरकार कसं बॅकफुटला फेकलं गेलंय. मी पुन्हा येईन असं म्हणून फडणवीस मुख्यमंत्री पदावर आले खरे, पण या तिन्ही घटनांमुळं त्यांची पॉलिटिकल क्रेडिबिलिटी आणि सरकार चालवण्याच्या त्यांच्या योग्यतेवरच प्रश्नचिन्ह कसं निर्माण झालंय सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस फडणवीस सरकारचा मोठ्या दिमाखात आणि थाटामाटात मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडला. अनेकांच्या नाकावर टिचून भाजप बहुमतात सत्तेत बसली. अर्थात महाराष्ट्रातील संपूर्ण राजकीय वातावरण फडणवीसमय बनलं होतं. मात्र चार दिवस उलटले नाही तोच नऊ डिसेंबरला बीड जिल्ह्यातल्या massajog गावचे Sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून खून करण्यात आला. प्रत्येक दिवशी उलटतोय तशी या घटनेची तीव्रता आणि अंगावर येणारा घटनाक्रम समोर येतोय. विरोधकांनी तर हा मुद्दा लावून धरला आहेच, पण त्यासोबतच हत्या करण्यात आलेले सरपंच हे भाजपचे बूथ प्रमुख होते. भाजप आमदार सुरेश धस यांनी तर बीड जिल्ह्यातील खंडणीच्या दहशतीच्या घटनांचा पाढाच वाचून दाखवला. अर्थात या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय valmiki karad यांचं नाव मुख्य आरोपी म्हणून घेतण्यात येते. मुंडे यांच्यावर कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आल्यामुळं फडणवीस सरकार या valmiki karad प्रकरणामुळं चांगलंच गोत्यात आलंय. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या पहिल्याच दिवशी कायदा आणि सुव्यवस्था पाळली जाईल अशी घोषणा करणाऱ्या फडणवीसांना तीन ते चार दिवसातच मोठा झटका बसला. पहिल्याच हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर एस आय टी चौकशी लावण्याची नामुष्की फडणवीस सरकारवर आल्यामुळं काही प्रमाणात का होईना santosh deshmukh प्रकरणामुळं ते बॅकफुटला फेकलं गेलंय. सरपंच हे भाजप पक्षाशी निगडीत असल्यामुळं फडणवीस आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय देऊ शकत नाहीत अशी टीकेची जोड विरोधकांनी उठवले. त्यामुळं या प्रकरणाची पाळंमुळं खोडून काढली नाही तर फडणवीस यांच्या अडचणी येणाऱ्या काळात आणखीनच वाढू शकतात. लवकरच ते गृहमंत्री पदाचा चार्ज घेणार असल्यामुळं पद घेण्याच्या आधीच कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यांवरून विरोधक त्यांना जाम करू शकतात. नऊ तारखेची घटना घडली नाही तोच दहा तारखेला परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेच्या विटंबनेची घटना घडली. हे कृत्य ज्यानं केलं तो मनोरुग्ण असल्याचं देखील समोर आलं. या घटनेच्या निषेधार्थ परभणी बंदची हाक देखील देण्यात आली होती. मात्र त्याला हिंसक वळण लागलं.
बंद दुकानांवर, पोलिसांच्या गाडीवर दगडफेक, गाड्यांची मोडतोड होत असल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. अर्थात ही दंगल सदृश्य परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलीस प्रशासनाला लवकर यश आलं नाहीये. या घटनेचे देखील तीव्र पडसाद विधानसभेत उमटले. त्यात या घटनेचा आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू अटकेपासून ते कोठडीत मारहाण केल्यामुळे झाला असल्यानं या प्रकरणाला आणखीनच हिंसक वळण लागलं. परभणीच्या हिंसाचारामुळे प्रशासन आणि सरकार नेमकं करते तरी काय असा सवाल देखील आता उपस्थित करण्यात आलाय. आंबेडकरी कार्यकर्ते, दलित समाज या सर्वांची नाराजी देखील या प्रकरणामुळे अगदी सुरुवातीलाच फडणवीस सरकारला उडवून घ्यावी लागली, एवढं मात्र नक्की. या सगळ्यावर हाईप म्हणजे कालची कल्याणमध्ये झालेली घटना. कल्याणच्या योगीधाम परिसरातील एका सोसायटीमध्ये मराठी माणसाला अखिलेश शुक्ला या नावाच्या व्यक्तीनं जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. परप्रांतीय शुक्लानं गुंडांना बोलवून मराठी माणसं घाणेरडे असतात, मटन चिकन खातात, मराठी लोक झोपडपट्टीतून आले आहेत, तुम्ही भिकारडे लोक अशा शब्दात देशमुख यांना मारहाण करतात. खरं तर हे साधं मारहाणीचे प्रकरण वाटत असलं तरी मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला तर सगळे जागेवर येतील अशी धमकी या शुक्लानं दिली. शुक्ला गाडीवर लाल दिवा लावून फिरतो आणि तो मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत आपली ओळख आहे असं उघड उघड बोलल्यामुळं त्यावरही विधानसभेत वादाला तोंड फुटलं. थोडक्यात काय, परभणी, बीड आणि कल्याण या अशा एका पाठोपाठ एक घडलेल्या घटनांमुळं फडणवीस सरकार चांगलंच बॅकफुटला फेकलं गेले. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं पुढे निमित्त करत विरोधकांनीही फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली. मराठा, दलित आणि आता मराठी भाषिक लोकांची नाराजी या सगळ्या घटनांमुळे फडणवीसांना सहन करावी लागत आहे. फडणवीस लवकरच गृहमंत्री पदाचा कारभार स्वीकारतील, पण या तिन्ही घटनांमुळे त्यांचं खातच धोक्यात आलंय की काय असं म्हणण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात मागील काही दिवसांमध्ये घडलेल्या तीन घटनांमुळे devendra fadnavis यांच्या गृहमंत्री पदासाठी अनेक चॅलेंजेस निर्माण झालेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.